नमस्कार, मी MANGESH BHUJBAL, Phoenix Multi Services, Chhatrapati Sambhajinagar. Video बनवण्याचा मुद्दा आहे की ज्या आपल्या लाडक्या बहीण आहेत त्या लाडक्या बहिणीला जून महिन्यापासून काही पैसे मिळत नाही. पैसे का मिळत नाही, यांचे हप्ते का रुकलेले आहेत, याविषयी मी या व्हिडिओ माध्यमातून मी तुम्हाला पूर्णपणे माहिती देणार आहे. त्याकरिता माझं जे यूट्यूब चॅनल आहे, ठीक आहे, त्याला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या, जेणेकरून काय होईल की जेवढ्याही मी योजनेची माहिती आपल्याला देत असतो ते आपल्यापर्यंत पोहोचत राहील. जर कोणाला सरकारी योजनेबद्दल कुठलीही माहिती हवी असेल तर माझे व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा सरकारी योजनेबद्दल माहिती मिळेल. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की हे लाडकी बहीण योजनेमध्ये जून जुलै या महिन्यामध्ये कोणाला हप्ते आलेले नाही, त्यांचे हप्ते थांबवलेले आहेत किंवा याआधीही कोणाचे जर हप्ते थांबलेले असेल तर अशा महिलांनी मला भेट द्यायची आहे. यांचा जो हप्ता थांबलेला आहे याची पूर्ण इन्क्वायरी करून यांचा हप्ता पुन्हा चालू करून देण्यात येईल आपल्याकडून. परंतु त्यासाठी काही ज्या आपल्या अटी दिलेल्या आहेत लाडक्या बहिणीच्या, या लाडक्या बहिणीच्या अटीमध्ये तुम्ही बसलेले पाहिजेत तरच तुम्हाला हा हप्ता मी चालू करून देऊ शकतो. त्यानंतर तुमचे जे डॉक्युमेंट तुम्ही दिलेले आहेत, जे जे डॉक्युमेंट आहेत ते प्रॉपर आपल्याकडे हवेत तरच मी तुम्हाला हा हप्ता सुरू करून परत देऊ शकतो. तर त्याकरिता आपल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्याचा जो रेग्युलर जो नियम आहे की बाबा आपल्याला कुठलीही सरकारी पेन्शन नको आहे, सेकंड त्याच्यामध्ये आपल्याकडे कुठलीही फोर व्हीलर नको आहे, त्याच्यानंतर आपल्या नावावर कुठलेही IT return नको आहे. जर आपण या कॅटेगरीमध्ये बसताय तर आपल्याला लाडक्या बहिणीचा जो हप्ता बंद झालेला आहे हा पुन्हा आपण सुरू करू शकतो. पण ते सुरू करण्यासाठी काय आवश्यक जे डॉक्युमेंट्स आहेत मी तुम्हाला सांगतोय. आपल्याला आवश्यक जे डॉक्युमेंट्स लागतात, आपलं स्वतःचं आधार कार्ड, ठीक आहे. जर आपण त्यावेळेस आपल्याकडे पिवळं राशन कार्ड होतं, आपण राशन कार्ड दिलं होतं तर आपलं राशन कार्ड, किंवा आपल्याकडे राशन कार्ड नाहीये, आपण जर उत्पन्नाचा दाखला दिलेला आहे तर तो उत्पन्नाचा दाखला आपल्याला नवीन काढावा लागेल, कारण की तो ह्या वर्षीचा जोडावा लागेल, मागच्या वर्षी तो चालणार नाही आपल्याकडे. हे डॉक्युमेंट्स लागतील. सोबत तुम्ही लाडक्या बहिणीचा फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला एक रिसिप्ट मिळते किंवा तुमचा अर्जाचा नंबर मिळतो. ऑनलाईन जर फॉर्म भरला असेल तुम्ही तर तो नंबर आपल्याला हवा आहे. एवढे डॉक्युमेंट्स मला हवेत. तुम्ही जर हे डॉक्युमेंट्स मला व्हॉट्सअप जरी केले तरी मी तुमचा फॉर्म भरून देऊ शकतो आणि तुमची जी हप्ता थांबलेला आहे तो हप्ता मी तुमचा पुन्हा सुरू करून देऊ शकतो. लक्षात घ्या, ज्या ज्या महिलांचा हप्ता थांबलाय आणि ज्या महिला या कॅटेगरीमध्ये बसताय फक्त त्याच महिलांचा आपण हप्ता पुन्हा सुरू करू शकतो. बाकीच्या महिलांच्या जर कॅटेगरीच्या बाहेर असेल तर हप्ता सुरू करता येत नाही. तर त्याकरिता डॉक्युमेंट्स मला व्हॉट्सअप करा किंवा माझं शॉप आहे, माझ्या ऑफिसला येऊन तुम्ही मला डायरेक्ट भेट द्या, डॉक्युमेंट्स घेऊन या, मी तुमचं जे तक्रार आहे ते नोंदवून तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करून देऊ शकतो. माझा जो ऑफिसचा ॲड्रेस आहे तो आहे मुकुंदवाडी, अंबिकानगर, गल्ली नंबर 13, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी माझं ऑफिस आहे. सेकंड माझं ऑफिस आहे मुकुंदवाडीमध्येच आहे, राजनगर, जो पटरीचा पलीकडचा भाग असतो त्या महिलांसाठी, तिथे सुद्धा महामाया बुद्धविहार या ठिकाणी माझं ऑफिस आहे. ऑफिसचं नाव फिनिक्स मल्टी सर्व्हिसेस असं आपलं आहे. ऑफिसला येऊन आपण भेट देऊ शकता.
माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा. आणखीन कोणाला माहिती हवी असेल, कोणाला लाडक्या बहिणीचे पैसे मिळत नसेल तर त्या महिलेपर्यंत, माझ्या बहिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून काय होईल, त्यांचे आपले थांबलेले पैसे आपण चालू करून देऊ शकतो. माझा तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.